हो, ते तर सगळ्यांना माहीतच आहे. आज 12 जानेवारी आहे. जिजाऊ माँसाहेब व स्वामी विवेकानंद यांची आज जयंती आहे. यांची आज जयंती. ती महाराष्ट्राची दिव्य जयंती ओवाळू तुझा आरती. महाराष्ट्राची दिव्य जयंती ओवाळू तुझा आरती. नमन माझे, नमन माझे, नमन माझे, नमन माझे महात्मा जिजाऊ यांची आज जयंती, यांची आज जयंती. तसे आज स्वामी विवेकानंद यांची सुद्धा जयंती आहे. उठा, जागे व्हा आणि जोपर्यंत ध्येय प्राप्त होत नाही तोपर्यंत थांबू नका. अशा जगाला मूलमंत्र देणार एकच स्वामी विवेकानंद, स्वामी विवेकानंद. एकुलती एक लाडकी जिय शक्ती भालाफेक. आई शक्ती तुळजा भवानी, आईला तुळजाभवानीचं वात्सल्य मागितलं पावित्र्य. एका माणसाच्या आईना जन्म राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ माँसाहेब यांच्या पावन मूर्तीला माझा त्रिवार अभिनंदन, त्रिवार अभिवादन, त्रिवार अभिवादन. स्वराज्य म्हटलं तर स्वराज्यात तीन कोन उभे राहतात आणि ते तीन कोन म्हणजे स्वराज्य संस्थापक शहाजी महाराज, स्वराज्य आणि म्हणजे हे छत्रपती शिवाजी महाराज आणि स्वराज्य रक्षक संभाजी महाराज. आणि या तीन कोण्यामध्ये खणखण प्रश्न पडतो की या तीन कोण्यामध्ये राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ माँसाहेब यांचं नक्की स्थान कोणचं, यांचं नक्की स्थान कोणचं? बारीक नजरेने जर पाहिले तरी तिन्ही कोन जोडणारी एक समान रेष आहे आणि ते एक समान रेष म्हणजे राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ माँसाहेब. अफजल खान प्रसंगी अफजल खान सारखा का जेव्हा दूत एक जेव्हा महाराजांवर चालून आला तेव्हा रायबा महाराजांना म्हणाले, महाराज आपण कुठल्या तरी अज्ञात ठिकाणी निघून जावा. तेव्हा राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ माँसाहेब रायबांना म्हणाले, रायबा शुभा केवळ आमचे पुत्र असो मराठी साम्राज्याची शान आहे. एक वेळा आम्ही आमचे पुत्र गावा भेटतर पण असे पाठ दाखवू पडणार नाही, पण असे पाठ दाखवू पडणार नाही. जगापाठीवर एकच राजा जो आपल्या स्त्रियांचे नाही तर शत्रू. जगापाठीवर अनेक राजा आले, अनेक राजा गेले, कारण ती साम्राज्य उभी राहिली. कारण ती साम्राज्य छत्रपती शिवाजी महाराज यांच्याहूनही मोठी होती. तरीही 350 वर्षांनंतर छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज हे नाव ऐकता मन आदराने खाली झुकते. आणि याचे सर्वात मोठे कारण म्हणजे मा जिजाऊ, म्हणजेच मा जिजाऊ. जिजाऊ तुम्ही नसत्या तर नसते, जिजाऊ तुम्ही नसत्या तर नसते दिसले, नसते दिसले शिवबा आणि शंभू छावा. जिजाऊ तुम्ही नसते तर नसते नसते लढले मावळे. जिजाऊ तुम्ही नसत्या तर नसते दिसले विजयाचे सोहळे, नसते दिसले विजयाचे सोहळे. जगापाठीवरचा एकच राजा जो आपल्या स्त्रियांची नाही तर शत्रूंना देखील स्त्रियांची अब्रू वाचवली. अशा अखंड हिंदूचा हुकूम एकाच राजाने काढला आणि नाव म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. कारण शत्रू देखील म्हणतो महाराज स्त्रियांचा मान करतात. कसा हो, कसा हो? शाहिस्ता खानाची बोटे छाटलेला प्रसंग आपल्या सर्वांना माहीतच आहे. जेव्हा खानाची बोटे छाटली तेव्हा खानाची एक बाई खानाकडे धावत धावत आहे म्हणाली, भाईजान भाईजान मेरी बेटी नापता है, मेरी बेटी नापता है, वो कमबख्त शिवा मेरी बेटी को उठा ले गया. तेव्हा बोटे छाटलेला शाहिस्ता खान स्मितहास्य करत म्हणाला, चुप हो जा पगली, वो शिवा किसी की उंगलियां काट सकता है, वो शिवा किसी की गर्दन उड़ा सकता है, वो किसी औरत पे हाथ नहीं उठा सकता, वो किसी औरत पे हाथ नहीं उठा सकता. और कशा हो शत्रू त्याचे महाराजांच्या चरित्रावर एक गोष्ट जाण्यात तात्पर्य इतकाच की आज संपूर्ण भारत समाजाला छत्रपती शिवाजी महाराज एका एका महान महाराष्ट्राची गरज आहे, खरी गरज आहे, खरी गरज आहे. माझ्या बहिणीसाठी आणि मुलींसाठी एकच प्रश्न, तर एकच गोष्ट, तर तलवारीपेक्षा तीक्ष्ण या नजरेची धार आहे, तलवारीपेक्षा तीक्ष्ण या नजरेची धार आहे. महाराष्ट्राची वाघीण तू भवानीचा वार आहेस, भगव्याची रक्षिणी तू सयाजीची लेक आहे, झुपडी समजू नको स्वतःला. तू माझ्या जिजाऊंची लेक आहे, तू माझ्या जिजाऊंची लेक आहे, तू माझ्या जिजाऊंची लेक आहेस, तू माझ्या जिजाऊंची लेक आहे. आयुष्य जर तुम्हाला ताईंनो, जर तुम्हाला कोणी हात नाही लावला तर आयुष्यात तुम्ही दुर्गे व्हा, आयुष्यात तुम्ही काली व्हा. ज्या हातात दांड्या घेऊन फिरतात त्या हातात तलवार चावल्याच गेली पाहिजे, एवढं मात्र लक्षात ठेवा, एवढं मात्र लक्षात ठेवा. ताईंनो, जर तुम्हाला कोणी हात जर लावले तर रायगा आयगा ओळखते कामाने, पण ज्याला तुम्हाला हात लावले त्याला बापच अडवलं पाहिजे, त्याला बापच अडवलं पाहिजे, एवढं मात्र लक्षात ठेवा. ज्याला बाईची ताई कळाली तो मुक्त्याचा ज्ञाना झाला, ज्याला बाईची ताई कळाली तो मुक्त्याचा ज्ञाना झाला, ज्याला बाईची मैत्री कळाली तो राधे श्याम झाला, ज्याला बाईतील पत्नी कळाली तो सीता राम झाला, आणि ज्याला बाईतील आई कळाली तो फक्त आणि फक्त माझ्या जिजाऊंचा शुभा झाला, तो फक्त माझ्या जिजाऊंचा शुभा झाला, तो फक्त माझ्या जिजाऊंचा शुभा झाला, मला तो माझ्या जिजाऊंचा शुभा झाला. रयतेसाठी लढ पोळा असा त्या आईचा आवाज होता, रयतेसाठी लढ पोळा असा त्या आईचा आवाज होता. क्रांतीस्फुर मा जिजाऊ सुपुत्रीचा शुभा होता, सुपुत्रीचा शुभा होता, सुपुत्रीचा शुभा होता. वीर कन्या वीर पत्नी जिजाऊ होत्या राजमाता, वीर कन्या वीर पत्नी जिजाऊ होत्या राजमाता. त्यांच्या उदयी जन्माला महाराष्ट्राचा भाग्यविधाता, महाराष्ट्राचा भाग्यविधाता, महाराष्ट्राचा भाग्यविधाता विधाता. हरणाची गती आणि सिंहाची छाती, हरणाची गती आणि सिंहाची छाती, ती रक्षिली शिवरायांनी या स्वराज्याची माती, रक्षिली शिवरायांनी या स्वराज्याची माती. कारण त्या राजाला शिकवण होती मा जिजाऊंची, मा जिजाऊंची, मा जिजाऊंची. ती सह्याद्रीच्या शिखरावर भगवे ध्वज फडकले असते का? सह्याद्रीच्या शिखरावर भगवे ध्वज फडकले असते का? जिजाऊ मासाहेब जर असत्या तर शुभा घडले असते का? तर शुभा घडले असते का? तर शुभा घडले असते का? असते का? तर शुभा घडले असते का? असते का? अंधार पडत चाललाय, पुन्हा दिवा पाहिजे, अंधार पडत चाललाय, पुन्हा दिवा पाहिजे. आणि या महान महाराष्ट्र मातीला पुन्हा आणि पुन्हा माझ्या जिजाऊंचा शुभा पाहिजे, पुन्हा आणि पुन्हा माझ्या जिजाऊंचा शुभा पाहिजे. जय, thank you. जय जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भवानी, जय शिवाजी. Thank you. Jai Hind, Jai Bharat.